आज नरिमन पॉइंट मुंबई येथील भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यालय येथे उबाठा गटातील व बहुजन विकास आघाडी पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या व वसईच्या संघर्षकन्या आमदार सौ स्नेहा ताई दुबे पंडित यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश झाला आहे. या कार्यक्रमाला आमदार विक्रांत पाटील, श्रीमती माधवी नाईक, आमदार राजन नाईक, नवनाथ बन, वसई विरार शहर भाजपा जिल्हा अध्यक्षा प्रज्ञा पाटील, महेंद्र पाटील व सर्व मंडळ अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पक्षप्रवेशाने वसईतील भाजपाची संघटनात्मक ताकद अधिक मजबूत झाली असून आगामी काळात वसई विरार शहर महानगरपालिकामध्ये भाजपाचा विजय अधिक निश्चित झाला आहे.
अध्यक्ष सन्माननीय रविदादा चव्हाण, सन्माननीय माधवीताई, सन्माननीय राजन नाईकजी आणि इथे उपस्थित सर्व आज ज्यांचा पक्षप्रवेश झाले ते सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते. रविदादांच्या नेतृत्वाखाली आज मोठ्या संख्येने वसई विरार जिल्ह्यातली लोक भाजपामध्ये प्रवेश करतायत. उबाठाचे कार्यकर्ते, बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते हे सगळेजण प्रवेश करतायत आणि आम्हाला खात्री आहे रविदादा की तुमच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या निवडणुकांमध्ये आम्ही वसईमध्ये परिवर्तन घडवू, जे परिवर्तन लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये तुमच्याच नेतृत्वाखाली आम्ही घडवलेलं आहे. तुमचा आशीर्वाद आणि तुमचं मार्गदर्शन आमच्यावरती असंच राहू दे आणि यापेक्षाही जास्त आता मोठ्या संख्येने इन्कमिंग आपल्या पक्षामध्ये सुरू होणार आहे. आजची ही आपण सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही जेव्हा कुठच्याही कार्याचा मुहूर्ताचा नारळ फोडता त्यावेळेला ते कार्य यशस्वी होतच, हा आम्ही अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे आज तुमच्या हाताने झालेल्या या पक्षप्रवेशाने वसई विरार जिल्ह्याला एक नवचेतना मिळेल आणि सगळे सगळा पूर्ण जिल्हा हा भाजपमय आणि भगवा होईल ह्याच्यात काहीच शंका नाही. मी तुमचे मनापासून आभार मानते आणि इथे उपस्थित सर्व हे जे आलेले आहेत त्यांचंही खरं पक्षप्रवेशासाठीच ते सगळे आलेले आहेत, पण प्रातिनिधिक स्वरूपात आपण इथे पक्षप्रवेश केलेले आहे. तुमचं सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत आहे आणि आपला पक्ष, आपली संघटना वाढवणं हेच आता आपलं एक लक्ष आहे. त्या लक्ष्याच्या कडे आपण सगळ्यांनी एकत्रितपणे जाऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.